पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात एक अतिशय धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या PSI परीक्षेत मुलींमध्ये राज्यात अव्वल आलेल्या अश्विनी केदारी यांचा दुर्दैवी अंत झालाय. 28 ऑगस्ट रोजी अश्विनी केदारी सोबत एक दुःखद प्रसंग घडला होता. सकाळी अभ्यास करत असताना त्यांनी अंघोळीसाठी पाणी तापवायला ठेवलं होतं. ते पाणी किती गरम झालंय हे पाहण्यासाठी जेव्हा त्या बाथरूममध्ये गेल्या, त्याच वेळी हीटरचा मोठा झटका त्यांना लागला. या शॉकमुळे उकळतं पाणी त्यांच्या अंगावर सांडलं आणि यात तब्बल त्या 80% भाजल्या. त्यानंतर त्यांना कुटुंबियांनी तातडीने पिंपरी चिंचवड येथील DY Patil रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान गेल्या 11 दिवसापासून त्या मृत्यूशी झुंज देत होत्या. मात्र त्यात आता त्यांना अपयश आलं असून उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय.